आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नऊ सप्टेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. नऊ सप्टेंबर रोजी शिक्षणावर होणाऱ्या हल्ल्यांपासून संरक्षणाचा आंतरराष्ट्रीय दिवस असतो. हा दिवस जगभरातील शिक्षणांवरील हल्ल्यांचे गांभीर्य आणि त्यांचे दूरगामी परिणाम यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी पाळला जातो. युद्धग्रस्त आणि संघर्षग्रस्त प्रदेशांमध्ये शालेय संस्था, विद्यार्थी आणि शिक्षक अनेकदा हिंसाचाराचे लक्ष्य बनतात. यामुळे शैक्षणिक प्रणालींचे हानी होते आणि लाखो मुलांचे भविष्य धोक्यात येते. संयुक्त राष्ट्र आणि विविध आंतरराष्ट्रीय संस्था या दिवशी शिक्षणावर होणाऱ्या हल्ल्यांवर लक्ष केंद्रित करून या समस्यांच्या उपाययोजना करण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यांनी शिक्षण क्षेत्रात सुरक्षितता आणि सुरक्षा निर्माण करण्याचे आवाहन केले आहे. त्यानंतर आंतरराष्ट्रीय सुडोको दिवस. सुडोको हा खेळ जगभरात लोकप्रिय आहे कारण तो बुद्धिमत्तेचा खेळ आहे जो मेंदूला चालना देतो. सुडोकूचे मूलतः गणिताशी थेट संबंध नसून हा एक तर्कशक्तीवर आधारित कोड्याचा भाग आहे. यामध्ये नऊ बाय नऊच्या ग्रीडमध्ये संख्यांना अशा पद्धतीने मांडायचे असते की प्रत्येक पंक्ती, स्तंभ आणि तीन बाय तीनच्या उपग्रीडमध्ये एक ते नऊ या संख्या समावेश व्हायला हव्यात. आंतरराष्ट्रीय सुडोको दिवस हा खेळाच्या प्रेमींसाठी एक विशेष दिवस आहे जो त्यांच्या आवडत्या खेळाचा आनंद साजरा करण्यासाठी प्रेरणा देतो. नऊ सप्टेंबर रोजी घडलेल्या घटना. पंधराशे त्रेचाळीस नऊ महिने वयाची मेरी स्टुअर्ट ही स्कॉटलँडची राणी बनली. सतराशे एक्क्याण्णव वॉशिंग्टन डी सी हे शहर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या नावावर ठेवण्यात आले. अठराशे एकोणचाळीस जॉन हर्शल याने जगातील पहिले छायाचित्र घेतले. अठराशे पन्नास कॅलिफोर्निया हे अमेरिकेचे एकतीसावे राज्य बनले. एकोणावीसशे एकोणचाळीस प्रभात कंपनीचा माणूस हा चित्रपट प्रदर्शित झाला. एकोणीसशे पंचेचाळीस दुसरे चीन जपान युद्ध यामध्ये जपानने चीनसमोर शरणागती पत्करली. एकोणीसशे पंच्याऐंशी मूकबधीर जलतरणपटू तारानाथ शेनॉय याने तिसऱ्यांदा इंग्लिश खाडी पोहून पार करून विक्रम केला. एकोणीसशे नव्वद श्रीलंकन सैन्याने बटिकलोआ येथे एकशे चौऱ्याऐंशी तमिळींची हत्या केली. एकोणीसशे एक्क्याण्णव ताजिकिस्तान देश सोव्हिएत युनियनपासून स्वतंत्र झाला. एकोणीसशे चौऱ्याण्णव space shuttle program S T S six four वर स्पेस शटल डिस्कवरी लॉन्च करण्यात आला. एकोणीसशे सत्त्याण्णव सात वेळा राष्ट्रीय विजेतेपदक मिळवणाऱ्या प्रवीण ठिपसेना बुद्धिबळातील ग्रँडमास्टर किताब मिळाला. दोन हजार एक व्हेनिसच्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात मीरा नायरच्या मान्सून वेडिंग चित्रपटाला गोल्डन लायन पुरस्कार मिळाला. दोन हजार सहा स्पेस शटल प्रोग्राम अटलांटिस आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाचे एकत्रीकरण पुन्हा सुरू करण्यासाठी S T S one one फाईव्हवर प्रक्षेपित करण्यात आले. दोन हजार तीनमध्ये कोलंबिया आपत्तीनंतरची ही पहिली I S S assembly mission आहे. दोन हजार नऊ दुबई मेट्रो अरबी द्वीप प्रकल्पातील पहिले शहरी रेल्वे नेटवर्क समारंभपूर्वक उद्घाटन झाले. दोन हजार बारा सलग एकवीस यशस्वी पी एस एल व्ही प्रक्षेपणांच्या मालिकेत भारतीय अंतराळ संस्थेने आतापर्यंतचा सर्वात वजनदार परदेशी उपग्रह प्रक्षेपण केला. दोन हजार पंधरा एलिझाबेथ दुसरी युनायटेड किंगडमवर सगळ्यात जास्त काळ राज्य करणारी राणी बनली. दोन हजार सोळा उत्तर कोरियाने पाचवी अण्वस्त्र चाचणी पूर्ण केली. नऊ सप्टेंबर रोजी घडलेले जन्म. अठराशे अठ्ठावीस लिओ टॉलस्टॉय, रशियन लेखक. अठराशे पन्नास भारतेंदू हरिश्चंद्र, आधुनिक हिंदी साहित्याचे जनक. अठराशे नव्वद कर्नल सँडर्स, केंटकी फ्राईड चिकनचे संस्थापक. एकोणीसशे दहा नवलमल फिरोदिया, गांधीवादी, स्वातंत्र्य सैनिक आणि उद्योगपती. एकोणीसशे पाच ब्रह्मर्षी हुसेन शहा, भारतीय तत्वज्ञानी आणि कवी. एकोणीसशे नऊ लीला चिटणीस, अभिनेत्री. एकोणीसशे एक्केचाळीस अबिद अली, अष्टपैलू क्रिकेटपटू. एकोणीसशे एक्केचाळीस डेनिस रिची, सी प्रोग्रामिंग लँग्वेजचे निर्माते. एकोणीसशे पन्नास श्रीधर फडके, संगीतकार. एकोणीसशे सदुसष्ट अक्षय कुमार, भारतीय अभिनेता. एकोणीसशे चौऱ्याहत्तर कॅप्टन वि विक्रम बात्रा, कारगिल युद्धात शहीद झालेले परमवीर चक्र प्राप्त यांचा जन्म. नऊ सप्टेंबर रोजी घडलेले निधन. चौदाशे अडोतीस एडवर्ड, पोर्तुगालचा राजा. एकोणीसशे बेचाळीस शिरीष कुमार, स्वातंत्र्य सैनिक यांची गोळी लागून मृत्यू झाला. एकोणीसशे साठ जिगर मोरादाबादी, उर्दू कवी व शायर. एकोणीसशे शहात्तर माओ त्से तुंग, आधुनिक चीनचे शिल्पकार. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर जॅक एल वॉर्नर, वॉर्नर ब्रदर्सचे सहसंस्थापक. एकोणीसशे चौऱ्याण्णव सत्यभामाबाई पंढरपूरकर, लावणी सम्राज्ञी. एकोणीसशे सत्त्याण्णव R S Bhatt, Unit Trust of इंडियाचे पहिले अध्यक्ष. एकोणावीसशे नव्याण्णव पुरुषोत्तम दारव्हेकर, नाटककार व लेखक. दोन हजार एक अहमद शहा मसूद, अफगाणिस्तानचे उपराष्ट्राध्यक्ष व परराष्ट्रमंत्री. दोन हजार दहा वसंत नीलकंठ गुप्ते, समाजवादी कामगार नेते. दोन हजार बारा वर्गीस कुरियन, भारतीय दूध उत्पादनातील धवल क्रांतीचे जनक, अमूल कंपनीचे संस्थापक. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.